नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं PK किचनमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत. रेसिपीला सुरुवात करण्याच्या पहिले तुम्ही जर माझ्या चॅनलला म्हणजेच PK kitchen चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर PK kitchen चॅनलवरती जाऊन PK kitchen चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी कुठलीही रेसिपी अपलोड केली की सर्वप्रथम ती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर आज आपण बनवणार आहोत PK किचनमध्ये विंटर स्पेशलमधले पहिला गाजरचा हलवा. चला तर मग इथे वेळ न घालता रेसिपीला करूया आपण सुरुवात. सगळ्यात पहिले इथे आपण कढाईमध्ये 1 चमचा साजूक तूप घालून घेतलं. ते थोडंसं गरम होईपर्यंत आपण साहित्य बघून घेऊया. तूप, ड्रायफ्रूट्स, दूध आणि किसलेले गाजर. तर इथे थोडंसं तूप गरम झालं की त्याच्यात आपण जे किसलेले गाजर होते ते घालून घेऊया. इथे मी कमीत कमी 1 किलो गाजर घेतलेले आहे. ते पहिले स्वच्छ धुवून घेतले, नंतर आपण किसून घेतले आणि आता आपण ते कढाईमध्ये घालून घेतले. तर आता आपण ते व्यवस्थित असं एकत्र करून घेऊया. व्यवस्थित असं एकत्र करून झालं की कमीत कमी 15 मिनिटं कमी गॅसवरती आपण असंच ऑन the way process चालू राहून देऊया. तर इथे साहित्य तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेतले तरी चालेल. तुम्ही बघू शकता 15 मिनिटानंतर मस्त असं फक्त तूप आणि गाजर हे व्यवस्थित असं झालेलं आहे, म्हणजे तुपामध्ये व्यवस्थित शिजला गेलेला आहे. नंतरला इथं आपण 1 किलो गाजरसाठी कमीत कमी अर्धा लिटरलाही कमी इथे आपण दूध घालत आहोत. थोडीशी आपण इथे दूध घातलं की थोडीशी आपण साय पण घालून घेऊया आणि हे असं व्यवस्थित एकत्र करून घेऊया. ही सर्व प्रोसेस करत असताना आपण गॅस अगदी मंद नाही मीडियम ठेवलेला आहे. आता आपण इथे दूध हे पूर्ण आटवून घेऊया, म्हणजे साखर टाकल्यानंतर ते जास्त त्याला पाणी सुटणार नाही. इथे आता दूध हे आटलेलं आहे. दूध आटल्यानंतर इथे आपण लगेचच साखर टाकून घेऊया. तर तुम्ही बघू शकता दूध आटलेलं आहे. त्याच्यानंतर आपण इथे साखर टाकून घेऊया. तर इथे मी 1 वाटी साखरचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त साखर टाकली तरी चालेल. साखर टाकल्यानंतर आता हे मिक्स करून घेऊया आणि साखर टाकल्यानंतर याला थोडंसं पाणी सुटेल, त्याच्यामुळे आपण गॅस थोडासा फक्त फास्ट करूया आणि आता परत साखर टाकल्यानंतर 10-15 मिनिटे वाट बघूया.
तर तुम्ही बघू शकता साखर टाकल्यानंतर 15 ते 20 मिनिटांमध्ये मस्त असा गाजरचा हलवा शिजलेला आहे. साखर पगळल्यानंतर गाजरच्या हलव्याला कलरही एकदम मस्त लालसर येतो. तर फायनल तुम्ही बघू शकता मस्त असा गाजरचा हलवा रेडी आहे. त्याच्यावरती आपण गाजरचा हलवा थंड झाल्यानंतर वेलची पावडर टाकली आणि ड्रायफ्रूट्स टाकले. तर गाजरचा हलवा थंड झाल्यानंतर आपण इथे वेलची टाकली, जेणेकरून त्याचा सुगंध हा एकदम लास्टपर्यंत राहील. तर इथे आपण आता फायनली सर्व म्हणजेच खायला घेऊया. तर एका डिशमध्ये आपण गाजरचा हलवा हा काढून घेऊया. आता आपण त्याच्यावरती गार्निशिंगसाठी थोडेसे ड्रायफ्रूट्स वरतून घालून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घातले तरी चालेल. नंतर इथे आपण फक्त थोडंसं सिल्वर वर्क लावून घेऊया. तर फायनली आपला गाजरचा हलवा बनवून तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, तुम्ही विंटर स्पेशलमध्ये गाजरचा हलवा कसा बनवता हेही मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी PK kitchen चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच माझ्या इंस्टाग्राम आयडीलाही फॉलो करा. चला तर मग भेटू एका अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.